डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं तर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती फक्त भारत देशातच नाही तर अवघ्या एकशे त्रेपन्न देशामध्ये साजरी केली जाते. या दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत बदलापूर शहरातील गांधी टेकडी या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं तर पीपल्स वेलफेअर सोसायटी तर्फे दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील भीम जयंती जी आहे ती अतिशय जल्लोषात साजरी केली जाते. खरं तर या ठिकाणी पाहिलं तर भीमगीतांचा एक नजराणा आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी राजेंद्र चव्हाण असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील मोठ्या जल्लोषात भीम जयंती साजरी केली जाते, भीमगीतांचा एक नजराणा आपल्याला पाहायला मिळतोय, काय अधिक माहिती द्याल?
आज गांधीनगरचा उत्सव आहे. हा? आज गांधीनगरचा उत्सव आहे. एकशे तेहतीसवी बाबासाहेबांची जयंती हर्ष उल्हासात गांधीनगरचा एक मोठा उत्सव म्हणून साजरा होत असतो. यामध्ये आमच्या गांधीनगरमधील जे बालकलाकार आहेत, बाकी सगळे त्यांना आज भीमगीताची जी पर्वणी साजरी होते, या सादरीकरणातून आम्हाला नवीन कलाकार निर्मितीसाठी तशी वाव मिळत असतो. आज गांधीनगरमधून ज्या ज्या गोष्टी ऍक्टिव्हिटीज आहेत, आज पीपल्स वेलफेअर सोसायटीतर्फे आज अध्यक्ष आहेत राम जगताप, तर मन- मनोज बनसोडे आहेत, राजा बनसोडे आहेत, सचिन यांचाच पहिले आज एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी डिझाईन केला, तर त्यांचा पहिले आज आम्ही खरोखर मोठ्या मनाने आज त्यांचा कौतुक करतो. आणि हा एकजुटीचा कार्यक्रम त्यांनी जो राबवला आहे त्याच्यावर त्यांना आम्ही पहिले धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम त्यांनी करावेत आणि आम्हा सर्व नेते मंडळींपासून म्हणा की कार्यकर्त्यांपासून अशा कार्यक्रमाची एकजूट दाखवावी ही आज अ, जयंतीनिमित्त सदिच्छा निर्म- हे करतो आणि थांबतो मी.
निश्चितच आपण पाहिलं तर गांधी टेकडी परिसरामध्ये सर्व सण उत्सव जे आहेत ते मोठ्या जल्लोषात साजरे होतात आणि अशाच प्रकारे भीम जयंती जी आहे ती देखील साजरी होते. आपल्यासोबत अधिक बोलण्यासाठी किरण भोईर असणार आहेत. काय सांगाल गांधी टेकडीचं वैशिष्ट्य, सर्व सण उत्सव नेहमीप्रमाणे यावर्षी देखील भीम जयंती साजरी झाली, काय अधिक माहिती द्याल?
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकतीसाव्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या गांधीनगर परिसरामध्ये पीपल वेलफेअर सोसायटी यांच्या वतीने अतिशय सुंदर असा भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजन केलंय. खरं तर या सोसायटीला पस्तीस वर्ष झाले आणि त्याचे संस्थापक असतील जे आपल्या हयात नाहीत असे सत्यवानजी जाधव यांचं आवर्जून नाव मला घ्यावं लागेल. आणि या अंतर्गत सर्वच या गांधीनगर परिसरातील युवा वर्ग असेल त्यांचं सध्या अध्यक्षपद हे आमचे मित्र राम जगतापजी यांच्याकडे आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली चांगला असा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केले. आमचे आकाशजी असतील, परत राजू बनसोडे आहेत, सचिन बनसोडे आहेत, मनोज दादा आहेत, सर्व संतोष जाधव आहेत, सर्वच टीम या ठिकाणी अतिशय चांगलं या ठिकाणी त्यांनी नियोजन केलंय आणि शेकडोच्या संख्येने या परिसरातील नागरिक उपस्थित राहून आणि या भीमगीतांचा त्यांनी आस्वाद घेत आहेत.
निश्चित आपल्यासोबत अध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर भीम जयंती म्हटली की एक महिन्यापासून अगोदरच तयारीला लागतात सर्व भीम सैनिक. काय सांगाल, तयारी कशा प्रकारे होती आणि भीमगीतांचा एक मनमोहन असा नजराणा आपण पेश केलाय, त्याबाबत काय सांगाल?
सर्वप्रथम तुमचे बी आभार आहे, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले आणि तुम्ही आमचे विचार जनतेपर्यंत पोहोचवाल. आम्ही हा एक महिन्यापासून तयारी करत नाही, एक वर्षापासून तयारी करतो, कारण आम्ही लहानाचे मोठे जिथे झालेलो आहे. म्हणजे जात पात धर्म आम्हाला काही कळतच नव्हता. जे काही आहे, जे महामानव आहेत, ज्यांचे आम्ही शिक्षण घेतो, त्यांचे विचार समाजापर्यंत कसे पोहोचवावे हाच आमचे ध्येय असतं. आम्हाला त्याच्यातून सहकार्य करे आमचे मित्र मनोज बनसोडे, आमचे बंधू मोठे राजेंद्र चव्हाण, आमचे नगर माजी नगरसेवक किरण भोईर, असे समाजातले जे प्रतिष्ठित लोक आहेत जे आमचे विचार विचार पुढे न्यायासाठी आम्हाला मदत करतात, मी त्यांचेही आभार आहे. आणि आम्ही कार्यक्रम दरवर्षी थोडा थोडा वाढवत जात आहे आणि आमच्या गांधीनगर हीच हाच आमचं कुटुंब असल्यामुळे आम्ही जे नगरासाठी करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमचे परत एकदा मी आभार मानतो की तुम्ही आले आमचे विचार समाजापर्यंत पोहोचवल्याबद्दल.
निश्चितच आणखी काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बाबासाहेबांचं योगदान जे आहे ते संपूर्ण समाजासाठी आहे, तर काय सांगाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती किती महत्वाची आहे आणि जयंती का साजरी केली पाहिजे?
सर्वात महत्वाचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आज येथे गांधीनगरमध्ये हे त्यांचं पस्तीसवं वर्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचं जो विचार आहे, बाबासाहेबांनी ज्या क्षेत्रात काम केलेलं आहे, बाबासाहेबांनी या भारताचं संविधान लिहिलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एक रुपी ऑफ प्रॉब्लेम या एका ग्रंथामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. बाबासाहेब नुसते अर्थतज्ञ नव्हते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः प्राध्यापक होते, व्यवसायाने वकील होते, चांगल्या प्रकारचे कवी होते, वाद्य पण त्यांनी त्यांना संगीताचीही वेड होती. पण डॉक्टर बाबासाहेबांचा सगळ्यात मोठा जर एक वारसा जर जपायचा असेल तर तो ज्ञानाचा वारसा. बाबासाहेब आंबेडकर ती जयंती करणं हा उद्देशच आहे की येणाऱ्या नवीन पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कळाले पाहिजेत आणि त्यांचा तो वारसा आम्ही या गांधीनगरमध्ये सातत्याने गेली पंचवीस वर्ष पस्तीस वर्ष आम्ही आज या मी संघटनेचा सचिव पीपल वेलफेअर सोसायटी पस्तीस वर्षाआधी जी फाउंडेशन मेंबर या नात्याने मी सांगू इच्छितो, यामागे आमच्या वरिष्ठांचं, आमच्या संस्थेचे जे अध्यक्ष होते माननीय सत्यवान जाधव, आज ते दिवंगत आहेत. माझी आई असेल पार्वती बनसोडे, या सगळ्यांचं योगदान आहे. म्हणून आज आम्ही या स्टेजवरती मोठ्या मानाने माझे मित्र राजन चव्हाण असतील, माझी नगरसेवक किरण भोईर असतील, या सगळ्यांचं आम्हाला चांगल्या प्रकारे योगदान, भावासारखे उभे राहतात. आणि आमचं हे कार्य आज या स्टेशन परिसरामध्ये एक मानाचं जो झेंडा आम्ही काढला पस्तीस वर्षापूर्वी, आज त्याचं हे फळ आहे. मी एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
निश्चितच आणखीन काही मेंबर्स आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षीप्रमाणे साजरी केली जाते, काय अधिक माहिती?
डॉक्टर बाबासाहेब जयंती एकशे तेहतीसवा जयंती, पण आज आमचा गांधीनगरमध्ये आज आमचा नगरसेवक राजेंद्र दशरथ चव्हाण यांनी फार उपकार यांचे, की यांनी आज गांधीनगर टिकून ठेवले आणि ते टिकणार ही सगळ्यांची ग्वाही आहे आणि ते वाचवणार. गांधीनगर वाचवलं, ते बोलतात आमच्या आमच्या जागेवर आम्हाला आमचे माणसं पाहिजे, असं त्यांचं ग्वाही आहे. तसं त्यांचा आभार मानतो आणि त्यांच्यामुळे.
नागरिकांचं प्रेम तुमच्यावरती भरभरून दरवेळेसप्रमाणे यावर्षी देखील पाहायला मिळतंय. काय वाटतं की अशा प्रकारे आपण कार्यक्रम करतो आणि जनता प्रेम देते, काय अधिक माहिती?
नाही, आणि म्हणजे म्हणायला गेलं तर जन्मालाच इथे आलेलो आहे, नातं होतं वेगळंच आहे, एकामेकाच्या आम्ही ताटात खाल्लेलं आहे आणि ते उपकार थोर आहेत. आणि गांधीनगरची शिकवण आहे संघर्ष करा, हे बाबासाहेबांचे विचार आम्ही घेऊन चाललेलो आहोत. आणि हे घरकुल आमचं जे आहे ते एकत्रित कुटुंबाचं घरकुल आहे. नक्कीच असं आम्हाला म्हणायचं असेल की इथलं सुख आणि दुःख हे सगळं कुटुंब म्हणून आम्ही एकत्र आहोत. त्याच्यामुळे गांधीनगरची प्रगतीमध्येच आमची प्रगती लपलेली आहे. आणि अशा या वातावरणामध्ये आहे आज सगळे गणिगुण्याहून इथं शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. तसंच एकविरेचं आता उद्या पालखी आहे, ते एकविरेची पालखी मोठ्या उत्साहाने आम्ही सगळे कुटुंब म्हणून एकत्र उतरतो आणि आईची पालखी ही संपूर्ण बदलापूर शहरात आम्ही पसरवत असतो. त्याच्यासाठी पण आम्ही एक समिती नियुक्त केलेली आहे. एकविरा मित्रमंडळ आहे. एकविरा मित्रमंडळ एकविरेचे जे उत्सव आहे तो मोठ्या प्रमाणात साजरा करतो. पीपल वेलफेअर सोसायटी जी आहे ते बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हे वर्षभर दोन्ही गृह म्हणजे दोन्ही पण एक संघटनात्मक काम करत असतात आणि मोठ्या प्रमाणात ही साजरी होत असते. नक्कीच असं म्हणेल की आज आम्ही बारा बारा पगड जातीतले मुलं आहोत. या गरिबीतून आम्ही वाढलेलो आहोत आणि त्या गरिबीची जाण असलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या सार आम्हाला जे समजतंय इथली जी अडचणी आहेत आणि आमची प्रगती कशामध्ये लपलेली आहे, तर आमची प्रगती एकतेमध्ये लपलेली आहे. आणि आम्ही अशा ह्या कार्यक्रमातून एकरूप येतोच, पण इतर ठिकाणी मग आम्ही एकत्र आहोत. विचार अनेक असतात, संघर्ष संघर्षमय विचार असतात, पण ते विकास गांधीनगरचा पहिला असतो. त्यातून आणि एकजूट, सामाजिक एकजूट आम्ही जपत असतो.
आम्हाला कुठल्याही मार्गातून असं आम्ही वेगळे आहोत किंवा असं नाही, कारण गांधीनगरच्या ठिकाणी आम्ही ज्या वेळेस फिरतो तर आम्हाला जी आपुलकी आहे ते आज आपण बघितली असेल. गण बाबासाहेब गणगावन जे म्हणतात ते तळमळीतून म्हणतात, कारण आम्ही तळमळीच्या चळवळीतून वाढलेलो कार्यकर्ते आहोत. त्यामुळे नक्कीच आम्ही असं म्हणेल की येत्या येत्या गांधीनगरच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या सुविधा आहेत, ज्या ज्या आम्ही करतोय, त्याच्यासाठी आम्ही सर्व स्वार्थ सोडून आम्ही गांधीनगरच्या पाठी, म्हणजे आमच्या घरासाठी आम्ही लढत असतो. आणि खरोखर आपल्या माध्यमातून आज जयंतीचं काही ग- विचार जे बाबासाहेबांचे आहेत ते थोडेसे विचार आपले लोकांपर्यंत पोहोचवावे. हे संगीतमय ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे, त्या लोकांचा आनंद घेत आहेत, ते आपण लोकांपर्यंत बदला गांधीनगरचा कार्यक्रम घेऊन जावा हे आम्ही आपल्या वार्तातर्फे आम्ही तुम्हाला म्हणतोय. आणि अशाच प्रकारचे आमच्या पाठीशी आपण उभे राहतील आणि नक्कीच आम्हाला लोकांसमोर तुम्ही नेतील आणि आमचे कार्यक्रम चांगले चांगले उत्तर हो यासाठी आपण शुभेच्छा देतील. याच माध्यमातून आम्ही पुढे चाललोय आणि बाकी आता आपण कव्हर करू शकताय थोडं.
सर्व धर्म समभाव ही संकल्पना जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही एकदा नक्की गांधीनगर या परिसरामध्ये या, कारण या ठिकाणी तुम्हाला भीम जयंती, शिव जयंती, आई एकविरेची पालखी असे सर्व सण अगदी गुण्या गोविंदाने तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. हीच विशेषता या एरियाची, हीच विशेषता या गांधीनगराची.
लांब लांब कशाला?
आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भीम जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.